नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? काय चाललंय तुमचं? जेवण झालं का तुमचं? माझं तर झालंच नाही. मला खा म्हणणार कोणीच नाही. जेव्हा मी बनवेन तेव्हाच खाणार. नाही बनवलं तर कोण मला म्हणणार आहे का, का नाही खाल्लं गं बाय? बरोबर आहे का नाही? जेव्हा तुम्ही मला बघचाल तेव्हा म्हणणार काकी जेवली का? लाईव्हवर आलं तर म्हणणार काकी जेवली का? नाही जेवली, आहे का नाही? चला आपण काहीतरी बनवून खाऊया. पोटाच्या आगीला काही ना काही लागतं एकदम, बरोबर आहे का नाही? आता मी काय बनवणार माहिती आहे तुम्हाला? ज्वारीच्या पिठाचा डोसा बनवणार आहे. कसा बनवायचा कसा नाही ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. आणि मी बघायला गेलं तर अंडा ब्रेड बनवणार होती, टोस्ट बनवणार होती, पण म्हटलं आज जरा नवीन काहीतरी शिकवावं, काहीतरी खावावं. विचार केला ज्वारीच्या भाकऱ्या खाऊन कोण कंटाळा आला आहे, तर त्याच्यामध्ये काही नवीन काहीतरी बनते का ते बघावं. डोकं चालवलं, मग म्हटलं चला ह्याच्यामध्ये काहीतरी काही ना काही टाकावं आणि हे करूया. पण बघायला गेलं ना खूप मला खूप नुकसान होतं आहे माझं. दही आणलं तर ते बाहेर थांबतं आहे. म्हणजे मला खायचं काय खायचं ना ते खाऊ वाटते, पण मी जेवढं एवढं तर नाही खाऊ शकत, वेस्ट जाईल. म्हणून ह्या फ्रीजने लय धोका दिला बघा. नवीनच फ्रीज आहे हो. आणि तुम्हाला सांगायला गेलं ना ह्या फ्रीजचा काही भरोसा नाही, एकदम माणसाचा भरोसा नाही हो. ह्या फ्रीजने धोका दिला दिला दिला, मला माणसाने पण धोका दिला. तर आता बघा तुम्हाला सांगतो का, ही मी 2 दिवस झाले हे आणलेलं आहे. ह्यातली कोथमीर सगळी मी म्हणजे खराब झालेली. मग मी आज परत 10 रुपयाची कोथमीर घेऊन आली. बाबा कोणतं बरंच म्हणलं, ए दे बाबा दे बाबा दे बाबा जास्त करून. तर आता मला बघा बनवायचे, चटणी बनवायची, पहिली हिरवी चटणी बनवूया. लसूण चिरायचं आहे आपल्याला आणि धनिया बी आपल्याला धुवून बिवून घ्यायचा आहे. तर थोडीशी चटणी बनवणार आहे मी, एकदम थोडीशी, 2 चमच्याभर. कारण की आहे ना मी फ्रीजवर म्हणजे आता हे कसं बाहेर नाही राहू शकत ना हो, हा मेन प्रॉब्लेम झाला आहे. तर हा मी एवढीशी एवढीशी मी कोथिंबीर घेऊन ह्या 2 मिरच्या टाकून, एकच मिरच्या टाकते कारण लई थोडीशी आहे, थोडंसं अद्रकचा तुकडा टाकते, ठीक आहे. आणि हे बघा ह्याला काय म्हणतात, लसूण, हे लसूण टाकते आणि ह्याची चटणी बनवते. आता माझ्याकडे लिंबू पण नाही खट्टायसाठी, तर काय हरकत नाही. तर पहिली चटणी बनवून घेऊ. हे पहिलं धुवून घेऊ एवढं सामान, ठीक आहे. एवढं सामान धुतल्यानंतर मी हे लसूण छिलून घेते, ठीक आहे. हे बघा हे आपलं मिक्सरचं भांडं आहे आणि हे आपलं मी हे कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि मिरची हे सगळं मी एका भाज्यामध्ये भिजायला घातले. आता हे पण मी धुवून घेतले. हे बघा दही, आपलं दही आणलं मी 20 रुपयाचं मगाशी. तर हे आता फ्रीज नाही आपल्याला, कारण सगळं संपून टाकायचं आहे. तर बघा दही कसं भेटलं बघितलं, बाहेर आहे म्हणून कसं झालं एकदम. तर हे दही आपल्याला खोलायचे, ठीक आहे. तर काय हरकत नाही करा. तर आता ह्याच्यामध्ये मी हे टाकते बघा, हे आपलं धनिया, ह्याच्यामध्ये पाणी कसलंच नाही टाकायचं. हे बघा हे टाकायचं, हे थोडीशी चटणी बनवते मी. हे बघा लसूण आहे आणि मिरची आहेत आणि अद्रक आहे, हे बघा. आणि ह्याच्यामध्ये एक चमच्याभर मी दही टाकते, ठीक आहे. आता चमचा पण मला भेटणार नाही लवकर, हा भेटला बाई चमचा, पण हे धुवून घेते चमचा, ठीक आहे. हे बघा, एक चमचा मी दही घालते, अजून एक चमचा घालते. हे बघा का घालते, आता माझ्याकडे लिंबू नाही, लिंबू नसल्यामुळं हे मला करणं गरजेचं आहे. लिंबू नाही तर ह्याच्यामध्ये थोडंसं मी दही टाकलं खट्टायसाठी, म्हणजे चटणी एकदम मस्त लागावं. आता चटणी पहिले मी का बनवते, कारण उत्तापा मी म्हणजे डोसा मी फटाफटा बनवला, गरम गरम फटाफटा फटाफटा खाणार, भूक लागली हो. कसं असतं माहिती आहे का, काय गोष्ट मी तुम्हाला नाही सांगू शकत, माझी मजबुरी खूप आहे. तुम्ही माझ्या भावना बघू शकता, माझ्या भावनातनं म्हणजे मला बघायला गेलं ना तर खूप वाईट तर खूप वाटतं, पण तरीसुद्धा मला सगळं विसरायचं आहे, अजिबात नाही लढायचं मला, मला मोहरं जायचं आहे, मागं नाही बघायचं आहे, बरोबर आहे का नाही? तुम्ही माझ्या भावना समजू शकतात, मी समजू शकते, पण मला डोळ्यातनं पाणी अजिबात नाही काढायचं. डोळ्याला मी बोलते की नको रडू, अच्छे दिन आएंगे, बरोबर आहे का नाही? ठीक आहे, काय हरकत नाही. आता मिक्सर घेते. बघितला का भावानं माझा मिक्सर, किती माझा सोन्यासारखा मिक्सर. आता काय माहीत चालतोय का नाही चालतोय, मला नाही माहिती. माझ्या हार घरातल्या वस्तू माझं प्रेम आहे आणि खूप इम्पॉर्टंट माझी वस्तू आहे. बघितलं का हे, बघितलं का कोणची कंपनी आहे? मला वाचा येत नाही, वाचा तुम्ही. फिलिप्स, फिलिप्स, फिलिप्स आहे का? PHILIPS, काय माहीत नाही, काय माझ्या डोक्यात नाही गेलं सगळं. आता मी वाचते, वाचा येत नाही मला इंग्लिश, पण तुम्ही वाचणार, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. फिलिप्स, फ्लिप, फ्लिप, फ्लिप असं काही ते म्हणतात. भावांनो बहिणींनो, मी खरं सांगते, माझ्या सगळ्या वस्तू खूप प्रेम करते, मी वस्तू खूप चांगलं सांभाळते. तेरी मेहरबानियाँ तेरी कदरदार हूँ, कुर्बान तुझ पे. तू चालू हो ना, बंद बिन नाही पाहिजे मला, ठीक आहे. माझं सोनं, माझं पोकलो, माझं पिल्लू आहे, म्हणून मी सगळ्या वस्तूला प्रेमाने बोलते. देवा माझी वस्तू खराब कोणची व्हायला नाही पाहिजे. अजून का मी पहिली बार तर चालवते 2-3 वर्षानंतर, कारण माझ्याकडे खराब पाणी आहे. मला नाही माहिती मिक्सर चालत नाही का नाही चालतोय, पण हे सगळं तुम्हाला लाईव्हवर दाखवायचं होतं. मी खोटं नाही बोलत, माझी काय वस्तू खराब निघाली ना, अक्षरशः मी एवढं लढते, एवढं लढते, एवढं मी आता नाही सांगू शकत. आता मला लढाई, आता मी नाही बोलणार. आता बघा हे तर चालू राहून द्या. हे बघा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
चालू आहे चालू आहे. किती मला आनंद झाला ग माझं सोनं, माझं पिल्लू. वा, व्हेरी नाईस. आहा, किती आनंद झाला चटणीची खुशबू बघून. एवढी 2 वर्ष झाले चटणीची खुशबूच नाही बघितली कधी. आहा, लय भारी. नाद नाही करायचा काकीचा तुमच्या. हा का, हे बघा बाई, किती ग भारी पिसलंय बघा चटणी माझी गई. आय हाय, असं वाटतं घटाघटा पिऊन टाकाव, पण थांबा बाई, घटाघटा पेला काय मी काय जनावर बिनवर आहे बाई. हे बघा, चाकून बघते काय कमी आहे काय नाही. अगो बया, मी मीठच नाही टाकलं आता देवा. ओय की माझी चालू मग संध्याकाळच. बया मीठच नाही टाकलं ग बया, तरी म्हटलं कसं काय बरं, कुठं गेलं मीठ? मीठ नाही टाकलंय माझ्या सोन्या. बरं झालं मी खाली नाही बाई. मीठ टाकते बया, तरी म्हणलं तिखट झाली बिली काय असं मला वाटलंच बरं, पण बघा माझ्या डोक्यात आलं. कसं आहे भावानं बहिणीनं, हे विसरणं कशामुळे होतं तुम्हाला सांगते. त्या जेवणामध्ये काय टाकलं काय नाही, कोणत्या गोळ्या टाकल्या कोणत्या नाही बधीर होण्यासाठी. मी खरं सांगते, खोटं नाही बोलत तुम्हाला. मी हसायचा खेळायचा खूप प्रयत्न करते भावांना बहिणींना. नाही लढणार, अजिबात नाही लढणार. मीठ टाकलं. वाव, खूप मस्त झाली चटणी. लक्षात राहत नाही हो भावानं माझ्या. चाकून बघते, मस्त आहे, काय पण कमी नाही, छान आहे. झाकून ठेवते, फ्रीज नाही माझ्याकडे. आता उद्या सँडविच बनवलं असतं, खाल्लं असतं. चीज सँडविच, चीज आणून ठेवलं असतं, चीज खाल्लं असतं. पोटात काय नाही माझ्या 2 वर्षापासून. पोट माझं, अंग माझं, सगळं माझं, सगळं बधीर झालं ग झालंय. म्हणजे माझ्या अंगात ताकद नाही कसलीच. मी ते तशी गावाला शेण उचलायचं ना शेण, तर मला धापा लागायचा, दम लागायचा. तरी मी काम केलं, जाऊन दे म्हटलं, करून दे थोडंसं. ठीक आहे भावाला, चला. मिक्सर बंद करून जमणार नाही, तर हे मिक्सरमधलं वाटण मी काढून घेते एका वाटीमध्ये. थांबा, बरं झालं लक्षात आलं आता मला वाटायचं जर थोडंसं. आता मला माहिती आहे ना उत्तप्पा म्हणजे डोसा बनवायचा आहे, तर तुम्हाला तांदूळ भिजायची गरज नाही, उडद डाळ भिजायची गरज नाही. तर आता मला ज्वारीच्या पिठाचा डोसा कसा बनतो ते तुम्हाला मी दाखवते. ठीक आहे, चला. आता हे मला वाटी धुवून घ्यायची पहिली. हे बघा, ही चटणी मी एका वाटीत काढते, दिसतंय ना तुम्हाला? हे वाटीत काढते.
हे बघा किती मस्त चटणी, हिरवीगार चटणी झाली. बघितलं का भावानं? बघितलं का हे तुम्ही? आता हे बघा, हे सगळी चटणी मी काढून घेतली. आणि खरं सांग, ह्याच्यामध्ये लिंबू टाकला, लिंबू दहीच्या ऐवजी लिंबू टाकलं लई छान लागेल. अजून हिरवीगार दिसणार हो का? किती हिरवीगार आणि किती पतली पतली झाली एकदम. ठीक आहे, एक मिनिट हा. भावांनो, एक गाणं म्हणते. बिन तेरे बिन कहीं लगता नहीं, वक्त बदलता नहीं, क्या यही प्यार है, बोलो ना. हे ज्वारीचं पीठ आहे. आता बघा गाणं येणार जाय नाही, नुसतंच म्हणते गाणं. जाऊन द्यावं भावानं, कुठं ना कुठं मी बिझी राहायला बघते, स्वतःला विसरून जायचा प्रयत्न करते. गाणं म्हणते तर असं वाईट वाटून घेऊ नका की गाणं म्हणते काय पण करते, असं वाईट वाटून घेऊ नका. मला माझा दिमाग शांत करायचा आहे. मला उद्यापासून नारळ पाणी पिणार आहे, ज्यूस पिणार आहे, ॲपल ज्यूस. पण आता मी सगळं सगळं सामान काय आणलं नाही, पण रोज एक ग्लास ज्यूस पिणार आहे. आज मी गाजरचं पिले तर उद्या मी आहे ना, उद्या मी ठीक आहे विचार करते पायनॅपलचा प्यायचा आहे मला, कारण माझ्या अंगात ताकद नाही, माझ्या अंगात कसलीच ॲलर्जी नाही एकदम. आता मला कोण धक्का मारते मी पटकन खाली पडून असं आहे हो. ठीक आहे, काही हरकत नाही, चल जाऊन द्या. एक मिनिट. हे बघा, हे आहे माझं मिक्सरचं भांडं. हे आहे आपलं. आता मी जास्त काय करत नाही, मी जास्त एक पळी घेते मी. आता मी एकटीच आहे म्हणजे एक पळी घेते मी बघा. आणि थोडंसं टाकते, हे ज्वारीचं पीठ आहे. ठीक आहे, हे काय आहे ज्वारीचं पीठ. एकच पळी घेते, 2 डोसे बनत्यान. तर मी अजून थोडंसं घेते, खाऊ वाटलं तर अजून खाईन मी, रातचं उठून बी खाते ना. तर मी 1.75 असं बघा हे फळ मी, ठीक आहे. तर हे आता बघा आपलं हे खायचा सोडा आहे, हे खायचा सोडा, हे बघा. ठीक आहे. त्याच्यानंतर हे आहे आपलं दही, एक पळी घेतली मी. ठीक आहे, आणि अर्ध टाकते कारण की मी हे केलं. तर आता ह्याला आपल्याला मीठ टाकायचं ह्याच्यामध्ये आणि वाटण करायचे. ह्याच्यामध्ये मी ज्वारीचं पीठ टाकलंय, दही टाकलंय. मला एक फोन आला आता मध्येच, आणि हे बघा म्हणून मला इकडं बोलायला लागलं. ठीक आहे, तर हे आपल्याला मीठ टाकायचे, हे मीठ आहे. ठीक आहे, हे बघा मीठ टाकल्यानंतर एका साईडला हे ठेवते मी. त्याच्यानंतर हे आपल्याला बघून घ्या, हे आपल्याला परत मिक्सर लावायचं आहे. ठीक आहे, तुम्ही लोक जर जास्त असाल, तुमच्या घरामध्ये लोक जास्त असाल तर तुम्ही जास्त करू शकता. ठीक आहे, ज्वारीच्या पिठाचा डोसा. ठीक आहे, कसं आहे आल्याला डोसा पाट द्यायची आणि आपलं हे चालवायचं. आता मला ते इडलीचा आटा आणायला, ते भिजवायला आणि हे करायला टाईम नाही एवढा. मला लागली भूक. आता घरामध्ये काही नाही माझ्याकडे, तुम्हाला तर माहिती आहे माझ्याकडे ज्वारीचं पीठ आहे. तर मी थोडंसं डोकं चालवलं, तर म्हणजे थोडंसं आपलं घरगुतीच चटणी बनवते आणि डोसा बनवते, नाही तर उत्तप्पा बनवते, पण मी डोसा खाते एकदम. ठीक आहे, थांबा. हे बघा आता हे मिक्सर मी, आणि हे बघा ह्याला मी हे पिसलं बघा मी, ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये आता बघा मला मिश्रण बघायचं आहे मला. हे झालं घट आहे एकदम. तर ह्याच्यामध्ये मला अजून थोडंसं पाणी टाकायला लागेल, ठीक आहे. हे बघा एक पळीभर मी पाणी टाकलं आहे, ठीक आहे. तुमच्याकडे मिक्सर दुसरा असेल मोठा तर मिक्सर मोठ्यामध्ये करायचं, ठीक आहे. हे बघा आता हे माझा मिक्सर बारका पडतोय. हे बघा खूप छान मिश्रण झालेलं आहे. तर हे पहिलं साफसफाई करून घेते मी आणि नंतर मी हे बघा इथलं सगळं स्वच्छ केलं, हे टोप घेतला आणि ह्याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण मी टाकते बघा. हे सगळं आपल्याला हे बघा हे मिक्सरचं मला सगळं आपलं हे काढून घेते बघा, ठीक आहे. बघू शकता एकदम तुम्ही. हे थोडंसंच बनवलं कारण मी एकटीच आहे म्हणून. हे बघा हे आता माझे एकटी पुरतं आहे. 2 डोसे आरामसे होत्यान. उत्तप्पा पण बनवू शकतो आपण ह्याच्यामध्ये. जर तुम्हाला उत्तप्पा बनवायचा असेल तुम्ही उत्तप्पा बनवू शकता, डोसा बनवायचा असेल तुम्ही डोसा बनवू शकता. माणूस आहे ना, बाईच्या जन्माला आल्यावर माणूस खूप काय करू शकतो, बरोबर आहे का नाही. आता माझ्याकडे काही नाही घरामध्ये, राशन नाही भरलं, काहीच नाही भरलं, तर मला पोटाला तर लागतंय मला खायला, तर मी थोडं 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 करते एकदम. बघायला गेलं तर माझं काय वेस्ट झालं तर मला खूप म्हणजे वाईट वाटतं, कारण की एवढ्याशा जेवणाची पण कदर मी खूप करते एकदम. कोणतीही वस्तू मी अशी खराब करणार नाही, म्हणून मी थोडंसं भलं मला कमी खायला चालेल पण मी हे करते. तर चला आता तुम्हाला हे मी दाखवते. आता मी बघा हे मी पॅन केलं आहे, दूध पण तुमच्यासमोर गरम करते अजून एकदा. आता हे पॅन मी गरम करायला ठेवलं आहे बघा. हे बघा आता हे गरम तवा झालेला आहे, म्हणजे आपलं पॅन तुम्ही तव्यावर पण बनवू शकता. तवा गरम झालेला आहे चांगला. तर आपल्याला हे बघा एक पळीमध्ये पॅनमध्ये टाकायचं आहे, बघू शकता. हे बघा खूप छान बनतोय. हे बघा खूप म्हणजे खूप छान बनतंय. ह्याला चांगलं बबल यायला पाहिजे बघा, असे बबल बबल आल्यानंतर आपल्याला आहे ना हे तेल टाकायचंय बघा. हे आपला पॅन चांगला भाजायला पाहिजे, म्हणजे चांगला गरम व्हायला पाहिजे ना. हे बघा हे आहे आपलं तेल टाकते बघा हे, ठीक आहे. बघा खूप छानसा बनलेला आहे बघा, तुम्ही बघू शकता.
चला त्याला पलटी मारूया आपण. वाव वाव, बघितलं? <laughs> वाव, किती मस्त झाला. वाव, व्हेरी नाईस, खूप छान झालेला आहे. खरंच सांगते, दिल खुश झाला एकदम. तुम्हाला कसं वाटते बघा, गरम गरम नाश्ता बनवायला किती छान वाटते, बघितलं? वाव. चला चला, आता ह्याला थोडं शेकलेलं आहे, आता ह्याला पलटी मारून घ्यायचे. बघा वाव, कसं वाटते बघितलं? छान झालाय ना? कधी पण हा तवा आहे ना चांगला गरम व्हायला पाहिजे, पॅन चांगला गरम व्हायला पाहिजे ना. हे बघू शकता. चला कसं वाटतं तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. हे बघा, हे आहे आपला, हे बघू शकता तुम्ही. बघा, बघायला पैसे लागत नाही, लाईक करा फक्त, काही नका मला दुसरं. हे बघा, वाव, किती मस्त वाटते. आता हे बघा, तुम्ही चटणी संग खाऊ शकता, आरामसे मजा घेऊन घेऊन खाऊ शकता. बघा, हे चटणी घ्या मस्तपैकी आणि खूप छान खाऊ शकता एकदम. ठीक आहे, जेवढी पाहिजे तेवढी मी घेईन चटणी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता बघायला गेलं तर खूप म्हणजे टाईम झालेला आहे, रात्री झालेली आहे. तर <laughs> मी कधी पण बनवून काय पण खाते, तर मी रेसिपी कधी पण बनवते, बघितलं ना. आता बघायला गेलं तर 11 11:30 वाजलेले आहेत रात्रीच्या. तर मी खात नव्हते काहीच. हो का, तुम्हाला असं वाटत असेल खोटं बोलते काकी, मी खोटं नाही बोल भावानं बहिणींनो. काय असं ते काय खोटं बोला. हे तर मी तुम्हाला काकडी त्याशी आणली, तुम्हाला दाखवली, एक एक खाते. हे बघा, तशी ना तशी भाकरी आहे त्याशी बनवलेली. हो का, कडक करून त्याचा मी पापड बनवून त्याचा खाणार आहे. बघा, मी नाही खातो मी जास्त करून. चला आता हे जरा स्वाद घेऊया, आनंद घेऊया. ठीक आहे, चला. आज मी पांढरे कपडे घातलेत म्हणून सगळं पांढरं पांढरं दिसतंय, घरात पण तुम्हाला पांढरं पांढरं दिसतंय, आहे का नाही? तर भावांनो, काही दही राहिले ह्याच्यामध्ये मी थोडंसं साखर टाकते आणि हे पण संपवून टाकते, कारण साखर पण राहणारच नाही आपल्याकडे, फ्रीज नाही म्हणलं तर. हा बघा, मी आनंद घेते आहे, जेवणाचा आनंद घेते, तुम्ही पण घ्या. हे बघू शकता बघा, किती मस्त पातळ झाला आहे का, कागदागत झालाय. दुसरा मी थोडा दोन बनवले, एक बनाव टाकलाय मी. तर पहिला हे खाते बघा तोडून. हे बघा, चटणी तेवढी खाणार नाही, पण आता काय करणार, खतम तर करणं गरजेचं आहे मला. हे बघा, हे बघा, मस्त आहे चटणी पण मस्त आहे. त्या चटणीमध्ये तुम्ही शेंगदाणा पण टाकू शकताय बनवायचं असेल, आणि लिंबू टाकत जावा, लिंबू आणि थोडीशी किंचित चिपटी चिटकी बस साखर. बघा छान लागते. आता मी कसं आहे पटपट बनवायला घेतलं. हे केल्यानंतर ना, हे मिश्रण तयार झाल्यानंतर एक 15-20 मिनटं झाकून ठेवा, लगेच बनवू नका. ठीक आहे, मी पटकन बनवलं, पण 15-20 मिनटं झाकून ठेवा आणि मग नंतर बनवा. मस्त आहे. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला, कसा नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. मी खाते भावानो, पोटात लागते भावानो, बरोबर आहे का? दही पण मस्त आहे.
आणि बघायला गेलं तर दही संग पण तुम्ही खाऊ शकता. हे बघा, दही संग खाऊ शकता, घी संग खाऊ शकता, मक्कन संग खाऊ शकता, चीज बी ह्याच्यावर टाकू शकता, खाऊ शकता एकदम. ठीक आहे. खायचं म्हणजे माणूस कसं पण खाते, बरोबर आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कसा नक्की कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तर तुम्हाला अशीच रेसिपी दाखवणार आहे. उद्या मी पिझ्झा बनवायला शिकवणार आहे तुम्हाला. पिझ्झाचं सामान एकदम सिम्पल घरगुती पिझ्झा चपाती हा शिकवणार आहे तुम्हाला मी. मस्तपैकी एकदम तुम्हाला बनवा. का पिझ्झाचा पाव बिव आणणार नाही, काहीच नाही. जे घरात आहे त्यात मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे मी. तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. जे माझ्या घरामध्ये आहे त्याच्यावर मी पिझ्झा बनवणार, एकदम एमी एमी पिझ्झा बनवणार एकदम. ठीक आहे. तर असं तुमचा सपोर्ट राहून द्या, लाईक राहून द्या आणि व्हिडिओ संपवते. ठीक आहे. आणि माझ्या काय मनातल्या भावना बिवना त्या आता मी नाही दाखवत, काहीच नाही. लग्न बिग्न सगळं सोडून दिलं आहे मी. नवीन जिंदगी जगते. जे झालं गेलं गंगेला पावलं, मागं वळून बघणार नाही. मोहरं जायचं आहे आपल्याला, बरोबर आहे का नाही? मागं काय बघायचं आहे आपल्याला? आपल्या नशिबात होतं ते झालं म्हणायचं, समजायचं. आपल्याला कोणाला दोष नाही द्यायचा. आपल्या जर तकदीरमध्ये लिहिलं होतं ते झालं म्हणायचं आणि इथनं पण नवीन जिंदगी चालू करायची. कोण काय म्हणतंय काय नाही त्याकडे लक्ष देत नाही बसायचं मला, बरोबर आहे का नाही? हे पण दिवस निघून जातात. आज माझं घर खाली आहे. एक दिवस माझं घर, एक दिवस काय माझा पगार आला तर घरामध्ये सगळं सोन्यासारखं सामान आणून ठेवीन मी. माझा फ्रीज चालत नाही, फ्रीज पण बनवीन मी, पण दम हाय, थोर हाय जरा, बरोबर आहे का नाही? चला भावांनो, तुम्हाला काय दिसतंय माझ्या डोळ्यामध्ये? एका आईची ममता, एका आईचं काळीज जळतंय, एका आईचं भावना जळत्यात. घर खाली झालं, हां काय होतं? चटणी भाकर का होईना आम्ही माय लेकरं खायचो, खायचो का नाही भावांनो? काय म्हणायचं तुम्हाला? मी कोणा दोष देत नाही. उपरवाल्याला म्हणते, देवा जसे तुझी इच्छा असेल तसं मला ठेव ठेव, बरोबर आहे का नाही? तुला अजून माझ्याकडून तर काय परीक्षा घ्यायची असेल तर घे, तुला अजून मला चांगलं करायचं असेल तसं चांगलं करा माझं. मी देवाला हेच तू मागणं मागते. श्री स्वामी समर्थ. बरोबर आहे का नाही? देवाच्या घरी देर आहे, अंधेरा नाही एकदम. आज माझा आत्मा जळतोय, आज माझा आत्मा तुळ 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 जळतोय. माहिती आहे एक आईचं काहीच काय म्हणत असेल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण तरीसुद्धा मी माझं अश्रू थांबवते, डोळ्यातलं पाणी मी वाया नाही घालवणार. एक दिवस का होईना माझा दिवस येईल, त्यावेळेस मी मोठ्याने लढेन खुशीच्या मारी, ते पण तुम्हाला मी दाखवीन. कारण Smita Satpute रिअल जिंदगी दाखवते, रिअल सगळं.
बनवत काहीच नाही दाखवत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे का नाही? तुम्ही मला भेटचान भेटचान ना तेव्हा तुम्हाला कळेल की यार खरंच खूप साधी भोळी आहे. आम्ही गावाकडची माणसं हो, भोळी भाळे, माया येते लोकांना लगेच, बरोबर आहे का नाही? चला, मी भावनिक होती हो. मी खूप विचार करते की मी व्हिडिओ बनवताना मी काय नाही बोलणार, काय नाही बोलणार, पण मी खरंच सांगते, बोलता बोलता मी खूप भाविक होऊन जाते एकदम. माफी असावी. आणि उद्या संडे आहे, उद्या लाईव्ह येईन कदाचित मी. तुमच्या संग मला खूप बोलायचं आहे, काय गोष्टी शेअर करायच्या तुम्हाला मला. ठीक आहे, चला मग, bye, love you, bye bye.